आपल्या चिकूचा बड्डे आहे तर हो का चिकूचा लाड.
उद्या का आज?
उद्या म्हणजे आज व्हिडिओ आज जाणार आहे. तर चिकूचा बड्डे आहे आपल्या आज आणि चिकू किती लाड करून घेते कोणीकडे कसा झाला यो.
मम्मी एकच सांगते, उद्या चिकला मारायचं नाही, कोणी मारलं तर त्याला
हा
आ
सांगायचं.
कोण मारते बाळा?
परत आपण इथं
या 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 ओय शान्या. तर बघा बड्डे कळाला, बड्डे डेट उद्या त्याचा बड्डे की लगेच पुरी.
लढतोय. तर उद्या ऐका, आपले फॅन्स आहे ना ते उद्या शंभर टक्के, कारण की आम्ही आज जेवण ठेवणार आहे.
आज चिकू कल बर्थडे है हमारा. Happy birthday to you. आमच्या बर्थडेला बर्थडे.
<laughs> तर सगळ्यांनी छान छान शुभेच्छा द्या कमेंट मध्ये आपल्या चिकूला. चिकूला छान बुद्धी येऊ दे.
चिकू तर त्यासनी thank you म्हण, thank you म्हण त्यांना.
Happy birthday Chiku.
Thank you.
advance.
मला वाटलेलं रायबा आहे आत, पण रायबा आणि निशान साहेब आहेत बाहेर. निशानला पण आज बघितलं, मुरकी काढल्या. आणि तो कोणतर हाय, इथं कोणतर हाय काय रायबा. तिकडं बघा चिकडं कसं लक्ष आहे बारीक. कोण आहे आत्ता त्याच्या लक्षात आले मी आल्या. रायबा ओ ग चिंगे बाळा, ए बाळा थांब, तुला आज घ्यायला लावूया. हो सोनूल्या चिंग्या थांब, पिशवी ठेवून आले अडकून. कुठं अडकू? छान केले की गाडीला इकडं अँगलला अँगल वेगळंच बसवलं वाटतं. ही डिझाईन खाटीचं पण काम करून घेतले बसायला वगैरे. सगळं कलर कधी देते. चीकू गो माझी शोनी, बस सावलीला बाळा, बस सावलीला, जात खोलीत. ए प्ल्या कुठे गेलं लाडा लाडात. <laughs> सावलीत बस म्हणलं, गाडी खाली बसले. हो रे पिलू. सोनुल्या ओ हो बोललास सोनुल्या, मी नाही तुला घेणार जवळ. तू म्हणला नाहीस मी कुठं आहे? आ का म्हणला नाहीस? ओ ग माझं पिल्लू ही शोन शोन. ए बाळा थांब थांब, पाय अडकतोय का नाही? कसं चालतोयस? तर बरेच दिवसानं आल्या तर मला ह्या शोंड्याचं लाड करायचंय. ह्या शोंड्याचं, ह्या शोंड्याचे लाड कोण करणार? मी. ओ बाय माझे ह्यांनी म्हणते बाय मारते, शक्य नाही मारणं कधीच. सगळ्यासनी मारतोयस. नक्या दुखते त्या? होय र, नक्या दुखत्यात. हो, माझं बाळ आहे पिल्लू. कसं उभं राहिलंय बघा, लाड करून घेतला. आणि एक बाळ बघायचं राहिलंय, ती पण बाळ बसलेलं आहे आज शेडमध्ये. कोण बसलंय? कुठं कुठे फिरताय तुम्ही? इकडे येऊन शेण टाकलंय पाक. होय बाजी, ए बाजी, ते शंभर टक्के ह्यो चाला इकडं शी शी करायला. चिकू लय मोठा उंदीर आहे आणि चिकू उंदराच्या मागे लागलाय. मला बाबा उंदीर मामा बघितलं कळायचं बंद होत. चिकू शेट आहे शेट, भेट नाही. चिकू घरात सुद्धा उंदीर एक सुद्धा येऊन देत नाही, इथं काय येऊन देणार आहे तवा. लय भिले बाबा. आणि ह्यांच्या करामती बघू शकताय, चांगला डबा मात्र केलाय, चांगलं पातेलं मात्र केलंय. तिथं भस्म आहे देवाचा, इथं आणून ठेवलाय, तो असू देल, तो उपयोगीच आहे बाबऱ्यासाठी. आणि आता इथं मी जात नाही ह्यांनी आल्याशिवाय. निशान पण हात लावून देतोय मला. निशान, ए निशान, मारणार आहेस तू? मारणार आहेस मला? हम्म नाही म्हणते. आणि इथं आणलंय मी ह्यांच्यासाठी, भैया दीपक दादा त्यांच्यासाठी खाऊ खाऊ आणलेला आहे. चिवडा आणि उघड की पिशवी आहे, चिवडा आणि लाडू आणि झाडं आणलेली आहेत लावायला. इथे मी मागच्या वेळेस आळूचं झाड आणून ठेवलेलं, खराब झालं. आणि ह्याच्यावरची एक जाळी बहुतेक आत लावल्या.
तर आता चला बघूया हे नेमकी कुठं आहेत. पिल्ले आहे ते. तर इथली घाण काढल्या, छान वाटतंय. इथलं पण आता भांगलून झाले, फक्त ही एवढी घाण राहिली तर त्यांना शकच मारत. आणि चाललंय ऊस सांधवायचा आपला. मला लावायचा आहे आळू. आणि ही आपली मागणी केलेली लागण ह्या लागणीच्या नंतर, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती इथं काय होतं ते आलंय पण कडवाळा लावलेलं, पण ते निघालेलं बहुतेक शाळूच होता. तर इथली भांगलण झाली, आता माळाची भांगलण चालू आहे. चला आता ह्यांच्याजवळ गेल्यानंतर आपण बोलूया, कारण ब्लॉग खूपच रठाळ होईल. भैया घाबरतेत का बघूया. <laughs>
बदलायला हे काय आहे?
हा म्हटलं तुम्ही मला वाटतं तुम्ही भेणार आहेसा.
हा.
ह्यांनी मला वाटलं ह्यांनी आली ती.
मला वाटलं डेपुटी आलं काय.
नाही, भाऊजी आहेत घरात, आत्ता आले जेवायला लागलेत. ह्यांनी आणि दीपक दादा तिथे काढायला लागलेत बहुतेक ऊस. ओ झालाय काय?
हा
झालाय का?
झाले दोन मोळ्या
या की आधी खावा या. भैया कधीच भैया कधीच कुठल्या गोष्टीला नाही म्हणत नाही ती, फक्त ती करत नाही ती लवकर एवढं.
पंधरा दिवस. होय,
होय.
<laughs>
पंधरा दिवस जाते त्यात.
जा.
कार्य की म्हटलं की पंधरा दिवस गेलं.
नाही लय हे हे एक आहे आपलं, एकच असलं तरी मग झालं.
अय्या, काय सगळं ही राहिलं कसलं किल्ली देऊ सगळं.
हा.
फणसाळा लागलाय ना ऊस.
ही बाई बाग बाटीच झाली.
असं ते थोडं चांगलं चांगलं एक मुळी टाकला.
अहो उगवून आलं पाहिजे भैया, त्याला आत्ताच डोळे आली ती पाल्यात.
हेच आहे की, ही चांगलंच आहे की नव. आणि एक मुळी चांगली चांगली बघून काढ म्हणतो
मग ह्यात किस्ता ऊस निघायचा ह्या ह्याच्यात
कशात.
ऊस बारका नाही हो.
लय वजन आहे.
वजन हवं तिकडं पुढं.
निघणार की, लय चांगला होता तो.
पुढं काय वाय जाऊ अजून पुढं याच्यात डबल असेल.
होय.
हे जे तोडकं दे. मग ही
हा.
हे काय दहा तारीख.
सगळं बारकं बारकं खोडवं तुम्ही वैरणीला काढणार.
होय,
बरं झालं, वैरणीच तर पैसे वाचतील.
पण किती खाऊन खाऊन वाढत म्हणजे असं जरा आता चेंज केला पाहिजे.
मतदान काय.
बघा हे इकडे वाड सोलतेत आणि चिक्या इकडे ऊस फुडतो या.
लय ऊस आवडते त्याला.
गोड गोड.
माझ्यानं लय ऊस खाल्ले त्यानं, लय ऊस खाल्ले माझ्यानं.
हा होय काय? आता उंदराला काय तो सुट्टी देत नव्हता मांजराच्या पुढची.
कसं खाते मी त्याला सोलून टाके.
खाऊ दे त्या दाताला, सळसळते दात.
हा बाकले.
मी नव्हती त्याला चपाती तुम्ही अक्की देत होता ना त्याला बसून चपाती.
होय
आता काल किती चपात्या खाल्ल्यात माहितीये का? रात्री चार चपात्या खाल्ल्या.
वे
हा त्याची भूक बारकी नाही. आता ही राहिलेलं चारच तुम्ही घेणार काय?
ते डोळं बघून न्यायला लागते,
कसं सोलतंय बाय माणसागत. शान बाळ. ओ ती कडबा जरासं पलटी माराय पाहिजे हे ना.
काढायचं ते वातावरण होती चांगली त्याच्या
आणि चला ही घेऊन पुन्हा आणि लागलं तर चारच तोडलेलं बरं होय नाही? आवडतंय का?
आई गे. Sir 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 sir.
चला जाऊया, खावा आणि मला झाडं लावू लागा.
हम्म झाड लावला
मी जाईन त्याच्यात. असंच करता तुम्ही, नुसतं बोलवता. चिकू माझ्याबर चल पिल्या इकी. हम्म माझं पिल्लू माझ्यासाठी थांबलं. चल ग माझं बाळ य. कुठंपर्यंत?
तिथपर्यंत झालंय आणि इकडे एक तीन चार सऱ्या झाले, तिथले इकडे राहिले.
हा मग होईल की आज.
होय
हिथं अजून राहिले, डाल लय पडले ना.
वैरण.
वैरण
होय.
टाकायचे अजून.
हम्म. त्यात वैरण केली नव्हती का आपण?
हम्म हम्म नाही वैरण केली तिकडं कुठं वैरण होती?
असं नव्हतीच इथपर्यंत.
आपण पलीकडच्या रानात कुठं वैरण होती तरी पण.
पलीकडे ते फाटी पाडल्या नव्हते का?
हा फाटेमुळं पण है ना.
तर विषय असा झालेला आहे, आता वाजले चार. ए चिकिया, तर चार वाजलेत आणि हा मोबाईल आहे सात जोडीचा यूट्यूब चॅनेल जो व्हिडिओ करतो तो मोबाईल आहे हा. आणि श्रीशा निकम यूट्यूब चॅनलचा मोबाईल आहे श्रीषाच्या मम्मीकडं, कारण की तिथे व्हिडिओ चालला एडिट करायचा. तिला म्हटलं मग मला माझा मोबाईल स्विच ऑफ होत आलाय, म्हटलं हे मोबाईल ते माझ्याकडे, मग फोन बिन करायचा असलं तर ह्याच्यावरून फोन करतो. चला आता थोडं राहिले सांदवायचं, पाच सहा साऱ्या राहिले ते आज होते सांदवून. मग ते म्हणले तुम्ही सांदवा तोवर मी व्हिडिओ एडिट करून येतो. मग ती येणार आहे व्हिडिओ एडिट करून. मग व्हिडिओ एडिट झाला की इथं डाउनलोडला ठेवायचा. आणि शेटची जागा बदलली बघा आता, म्हणजे शेट सकाळी बाहेर येणार ती संध्याकाळपर्यंत इथं असणार, दुपारपर्यंत थोडक्यात म्हणजे शेट इथनं सकाळी बाहेर काढलं की दुपारपर्यंत बाहेर, तर दुपारचं इथं आत, पर डायरेक्ट रात्रीचं झोपायला जाणार पुन्हा आहे तिकडं. असं काम आहे शेटचं. आता उठलेत, आता बाहेर घेतो लागलंच, कारण की आता चार वाजलेत. रायबा थांब जरा, थांब जरा. मगाच्यानं मस्ती चालली आहे साहेबांची, मस्ती करतो. आता उद्या बाहेर काढतो उद्या, कारण की काम आहे अजून चालू. हो हो मारतोय. तर लाली बघा या
घरला आला, चपाती खाल्ली पोटभर आणि आला.
पप्पा मला ऊस पाहिजे.
ऊस
कोण आलं बघा.
आला वाटतं चिक्या.
तुळशीचा ऊस पाहिजे, तुळशीचा.
तुमच्या चॅनलवर त्यांची मस्ती दाखवत होतो, लय मस्ती करतो.
होय काय तुमच्या काय म्हणताय आपला आहे.
हा आपल्या चॅनलवर कमी जर लालीनं लालीच लई नुसत्या काड्या तापासते.
चिक्यानं जाऊन त्याची पप्पी घेतली बघा खोंडाची.
ते चिक्या थांब जरा,
आणि व्हिडिओ तयार झालेला आहे, सोडू शकता.
झाला तयार?
हा तयार होऊन मी म्हणजे डाउनलोड पण केलेला आहे, सगळंच झालं व्हिडिओचं.
हा तयार झाला.
फक्त किती वाजता सोडायचं आता? तर सोडूया आज लवकर.
तुळशीचा ऊस पाहिजे.
डाउनलोड करू, डाउनलोड पण झाला.
झाला होय तर.
बर.
माझं बाळात घेतलं का?
नाही नाही घेतलं.
घेतले नाही बी? घ्या बाई.
पप्पा, मी आले होते इथं.
चला काय नाही बघा, आलोय पाच वाजलेत म्हणलं जरा. आत्ता
होय, विचार की कधी आला ते.
दीपक दादा कधी आलायसा? तीन वाजता. होय हो, तीन वाजता, तीन वाजता, सहा वाजता बरोबर ना? आणि दादांचं म्हणतायसा, दादा आली ती बरोबर इथे चार वाजता. दादा म्हणलं कशाला ती तीन वाजता येते, ती मी उशिरना जातोय म्हणलं. चिक्या भिजू नको.
<laughs> बोल ग बाई.
काय होतंय अगं बाय, मी बोलणार नाही असं होईन का? त्याला काय कळतंय मी बोलली नाही बोलली.
आम्ही आहे.
बाळ आहे ती. चिकडू चिकडूच म्हणत्या. रायबा जा, रायबाला गोंजर जा.
नाही तो चिकू बाई शेंग.
काय नाही करत, जा. आपला आहे पिलू.
रायबू
ए रायबा म्हण.
रायबा, रायबा, मी तुला गोंधळाला आल्या. असे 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 असे. हो ना.
सापडला का खजिना? खजिना सापडला का?
नाही,
श्रीषा, मातीचा वास कसा येतोय का?
माती सारखं खा वाटतंय ग.
<laughs> छान आहे, छान येते का नाही? मस्त त्यात
मम्मी शिंपला
शिंपलं नाही खुया शंख.
वाज आवाज नाही येत.
अगं असल्या शंख मधनं येत नाही, त्याला वेगळं शंख लागते.
डिझाईनला ठेवूया का?
ठेव की हॉटेलच्या डिझाईनला ना.
हा,
रायबाची मस्ती चालू झालेली आहे.
म्हणून मी गेलेली नाही. काय भाजीला खाद्य वैरण.
वा वा वा. बाजीला खाद्य वैरण वय. मग ती काय करायला लागली? टाइमपास करतात ते पप्पा.
होय,
आणि स्कूलला पण पप्पाच गेलेलो काय,
आज आम्हाला काहीच अभ्यास दिलेला नाही.
त्यामुळेच तो खुश आहे. पण आता आता बास झाला टाइमपास. हॉलिडे होमवर्क केलेलं नाही. टीचर काय बोलल्या?
झाला माझा सगळा
आणि ते प्रोजेक्ट राहिलत ना,
प्रोजेक्टच काय नाही तेवढं.
मग असू दे. ह्यो चौका कोंबडा आहे नाही, सारखा बाहेर हिंडत असतो. चिक्या खोलीत सर्चिंग करतोय त्या उंदराच.
मग झालं मी पाहिजे सुरू.
त्याचा नाही तो दुसरा, तर दोन्ही पण एकत्र असतात, नाही चावत आता त्याला. दुपारी ना चिक्यानं इथं उंदीर बघितला तर अजून उंदराचा शोध घेत.
नाही खजिना यश होणार.
हम्म शोध बघू, लागल पायाला. ओके इकडं इकडे सांगते तुला कुठं कर, तुला पण मज्जा येईल. ही ही काढ ही.
चल खजिना आहे, लय मोठं आहे बॉक्स.
हम्म. फुटल त्याला काही होईल, दुसरीकडे घे. दगडाव बसतय ग. हो क्या मऊ मातीत, हा मऊ मातीत घे. रायबा बघ की एवढं ट्रॅक्टर निघालेलं बघून कसा करत. चायनीज व्हिडिओ बघून चायनीज आवाज करतेस. हा
का मी जे काम करणार होते ते तर काय मम्मीनच केलं. ही बघा, ही मी ही काम करणार होते ती मम्मीनच केलं. शेणात हात घातलं की नाही आपले हात सॉफ्ट होतात, जसे माझं.
घालायचं होय काय?
हम्म
थापाडे ग थापाडे,
मी रोजच घालते शेणात हात.
थापाडी थापाडी पोरगी.
आता शिंपला पण मीच करते.
काय
अगं ती काय तर
शिंपल्या हो शेणकुट
हा शेंकुट पण मीच करते.
लावायची ती बा आपल्याला शेणकुट, पण काय करायचं
आपले ही तो हॉटेल होणार आहे. हिथं का हिथं ग?
तिथं.
हिथं?
हम्म तिथनं पाणी येतंय का तिथं?
ओ my God, इतकं रान आहे का नाही, तेवढंच आमचं हॉटेल होणार आहे. आणि काय पप्पा आणि खाय चिक्या चिकू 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 आणि चिक्या ह्याच्यात काय तर करत होता.
हो मागे शिट्टी मारते.
आता कशाला काढतेस?
नाही नाही त्यांना दाखव ग काय करायला लागले की आता. ए चिक्या.
सारखंच खवळतात पप्पा.
छ.
आणि मी आता तुम्हाला दाखवणार आहे स्वच्छ स्वच्छ जगातलं स्वच्छ पाणी. <laughs> सगळेच बघतात ते. तर ही आहे जगातलं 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 स्वच्छ पाणी. तर असं वाटतं की या पाण्यात ना मी खेळावं, पाय घालून बसावं. तर काय करायचं, कोण खेळूनच तर ते तर नाही. आणि आता मी घरी जाऊन माझ्या एका फ्रेंडला ना गिफ्ट द्यायचा, ती पण मी तुम्हाला दाखवतो. आणि एक नजारा बघा.
कसं दिसतंय. आणखी आहे पाणी. मी तुम्हाला म्हणलं होतं का नाही स्वच्छ? आ आहे का स्वच्छ? मी तुम्हाला हात पण घालून जाऊ. आहे का स्वच्छ? आता एवढ्याला बाय बाय.
होय हो, चांदो मामा आली ती. मधनच पाऊस येतोय, मधनच आबाळ येतंय. आ
आता दुपारी पाऊस पडला बघितलं.
हो, कधी जायचं हे वातावरण असलं?
काय कळना मला कधी जायचं वातावरण.
सांगा.
लगेच सांगतो, थांब, फोन लावायला लागलो डॉक्टरच.
कुणाला का?
वातावरण कधी बदल होणार?
मग डॉक्टर्सनी कळतंय ते. हवामान खात्याला लावा,
हा
हवामान खात्याला लावा.
हवामान खातं
हवामान खातीवाली पण आता हँग झाली ती. <laughs> पुरगीला पाटातल्या पाण्यात खेळायचा आनंद दाखवला काय असतो.
तिला आता आणि आलं उठू लागले कशाला काय.
उठू दे, खेळू दे. ॲलर्जी ॲलर्जीच्या भीती भीतीनं कधी खेळायची. मी तर बाबा खेळायचो.
हो
ती फेस फेस येतो बघा पहिल्या सरीला पाणी लावल्या, ती मला लय आवडायचं.
हा
पण इथं फेस काही ना कश रानं वल्लाय त्यामुळं असा हो फेस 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 तोंडाला जास्त वर. ह्या सरीला पाणी फुटलंय का सोडलंय सा?
कुठलं ते आता जाऊ तिकडं.
आम्ही हे सांदवलं का तर?
बोली
हम्म, इथं सांदवायचं राहिलंय बहुतेक.
ते काय यायला लागली वरून.
इकडं लय सांदवायला लागत नाही.
मी बसू का ग पाण्यात?
ए नाही बसायचं ना, नुसतं चालायचं.
तुम्ही बसत नव्हता?
नाही बे, आता नाही. आता तू कसं पाट मोठा पाहिजे होता है ना हो?
होय
अजून खोल. ह्यो बारका पाट आहे ग.
पुढे की खोल
नको बाळा, पुढं घाण आहे.
घाण असती तर.
निशूला औषध पाजताय का?
बघू की देते का पाजून
काय झालं न द्यायला? ऐक, धस्से मस नाही होता हो. देतोय का? पे की पे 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 देतोय की हो. थुकायचं थुकतंय बर काय. <laughs> मज्जा आहे की हो. नाक असं असं धरायचं. काय करताय?
आपलं.
काय तुम्हाला भरलाय वाटते बी? हा
आवाज येतोय का?
अहो ते घोट घेताना आला असेल, लय काळजी करू नका.
नाही.
तर भैया गेलतात आपल्या ज्या मदतीला लेडीज आलेत त्यांना सोडायला, आणि येताना ह्या लेडीज घेऊन आलेत मदतीला दोन. <laughs> घरात इथं प्यायला
पाणी आहे का? नाही, पाण्यात खेळायला
हाय किती आहे
होय, त्याला कशाला पोळा दिलाय?
आम्ही पण देणार.
ती चुकून झाले.
दहा दिलाय
ही काय करायचं बघा, म्हणून डबल पिवळी फुलं द्यायची का?
का?
काय काय केलं?
समूह खेळा की. तर समूला उद्या सुट्टे म्हणून समूह आज आल्या, नाही समूह येत नसती. समूहचं लय लक्ष असतं तिच्या सगळं स्टडीवर, तिचा होमवर्क अपूर्ण राहिला की तिला काही जमत नाही, होय नाही? म्हणून समिधा पण आज आल्या. आणि आम्ही ह्या गाडीला कलर असा कसा देतोय ते तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंयच, आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे कालपासून शूट केलेलं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काल मी रायबाला पण भेटायला आलेली. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला ए रायबा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सांग. धन्यवाद. हम्म हम्म <laughs> होय होय.